एकत्र केल्या. भगवान परमात्म्याने यमुनेच्या तीरावर काला केला. त्या काल्याचे दोन अभंग म्हणायचे, सेवेला पूर्ण विराम द्यायचा. जय विठ्ठल, जय जय
जय जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, आ विठ्ठल जय. आदित्य राम विजय दुरी होतो तुझ्या जीवने तुम्ही वारे गोरी कडे मुख करुणे
अरे बहादुर
त्या गाडी गोरीच्या गोबरा तुम्ही वारे गोरी कडे मुख
आवडते आवडते.
तुका म्हणे हाती तुका पुणे मे दिनो का तुम्ही वारे गोरी कडे मुख कंठी
आज
प्रेम प्रेमानंदी गोविंदा देव वारिती. नामा म्हणे केशवाती दुखली राही गोष्टी. ऐका 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. आरती झाल्याशिवाय प्रसाद मिळणार नाही. प्रसाद ताटावर मिळेल काल्याचा. अजिबात गडबड गोंधळ करू नका, फक्त आरती होईल. योगी 28.
जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाय वल्लभ राईच्या वल्लभ पांडुरंग आरती ज्ञानराजा महाकैवल्य जाती मनोवेदना माझा ज्ञानराजा ज्ञान निकेतने तुझ्या अवतार पांडुरंगा आवटे विली ज्ञान ज्ञानराजा महाकैवल्य जाती मनोवेदना माझा ज्ञानराजा प्रगट बोले समर्पिले रामनाथने चरणी भक्ती. मनोवेदना माझा ज्ञानराजा तुकाराम राघव राघव ज्ञानदान करुण तुकाराम चुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक देवी आरती तुकारामा स्वामी सद्गुरुरामा पाय दाखव्या तुकाराम आरती एकनाथा महाराज समता त्रिगुण जगद्गुरु जगन्नाथा एकनाथा एकनाथ नाम सार वेद शास्त्राचार्य संसार सुखनाथे आनंदाचे विचार एकनाथा महाराज त्रिभुवन तुझे जगद्गुरु जगन्नाथा एकनाथा एकनाथ नाम घेता सुख वाटले चिंता गोपाळाची तरी ना पुढे गाथा एकनाथा महाराज समर्था त्रिभुवन जगद्गुरु जगन्नाथा एकनाथा गाडी लोका भारत माय केतवावी माझ्या पंढरीचा वार करी संत संग सकळा चंदला कृष्णा
जन्मजन्मी तुझा व्हावे सुखने पुंडलिकाचा चंदनागे
अकल पावे शिवावे तया कळा माझ्या सकळाच्या दासा कळविन जीवादा नोकरी काल संत मंडळ सुख्या
समाज सदा भाविकासी नामा म्हणे.
तया सावकल्या ते कुठे देणार मानव मागल जगती आहे देशी त्रिपाय ब्रह्मणाया संताची निळीची म्हणजे आणि तुझे गावी मागो तुझा तुका म्हणे आता उदार तो होई मग ठेवी पायी संतांची या संताची निवेची म्हणजे आणि तुझे गावी मागो आई प्रसादाची वाट चावी दोन्ही हातात घेऊन जाईल तुमची झालिया भोजन.
बाबा कोणी तेथे घेऊन जाईव तुमचे झालिया भोजन. तुका म्हणे कोणी नाही कोणी न तेथे घेऊन जाईव तुमचे झालिया भोजन. ऐका दोन मिनिटं. सीताराम बाबा, विना महाराजाच्या हाताने, महाराजांच्या हाताने विना पाण्याचा विना. मुखात प्रसाद द्या, मुखात प्रसाद द्या, प्रसाद प्रसाद द्या. सगळ्यांनी वर हात करायची आणि तुकाराम तुकाराम, नाही तर मग आपण भजन करू शिकाल. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अजिबात तुम्ही उठायचा प्रयत्न करायचा नाही.
प्रभु रामचंद्र भगवान की
जय. ऐका, कथा कीर्तनात असं पाप आपलं वर करत मंडपाच्या वर, आणि जे लवकर उठेल ना त्याच्या बोकांनी बसते पाप. मग कोणाला लवकर उठायचं उठाव बघा तुम्ही तुमचं. अजिबात उठायचं नाही.
शांतता राखा. अगदी थोड्या वेळामध्ये आपण या ठिकाणच्या कार्यक्रमाला संपूर्ण करणार आहोत. शांतता धरा सर्वांना. शांततेमध्ये या ठिकाणी आपल्याला महाप्रसाद घेताना हा काल्याचा प्रसाद प्रत्येकाला मिळणार आहे, त्यामुळं काही काळजी करू नका. आताच आपण ज्यांचं या ठिकाणी काल्याचं कीर्तन ऐकलं ते हरिभक्त परायण एकनाथ महाराज गोळे सर. शांतता शांतता. आता महाराजांच्या बाबतीमध्ये मी रात्री सांगून गेलो की जे शब्द चातुर्य आणि विवेचन करण्याची पद्धती समाजामधील जे वास्तव आहे ते खऱ्या अर्थानं पुढे मांडण्याची महाराजांची जी शैली, जे कौशल्य आहे, त्याबद्दल मी मनापासून महाराजांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. जे विचार महाराज आपण या ठिकाणी मांडले, अतिशय सूक्ष्म चिंतन. आताचं कीर्तन मला काय एवढं एक चित्ताने ऐकता आलं नाही, परंतु रात्रीचं जे विचार आपण चिंतन जे मांडलं की भाव अवलोकन करण्याची जी वृत्ती आपल्याजवळ असली पाहिजे आणि नेमकं त्या वृत्तीवर महाराजांनी बोट ठेवलं आणि त्याचा दाखला देत असताना आपल्याला सर्वांना त्यांनी सांगितले की या आपल्या धर्मग्रंथामधले नुसतंच वरवर न जाता सूक्ष्म अशा पद्धतीने जर त्या गोष्टींचा विचार केला तर निश्चितपणानं आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कुठंच काही कमी पडणार नाही. असो, महाराजांसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये महाराजांना या ठिकाणी धन्यवाद द्यायचे, महाराजांचे आभार मानायचे. आणि हे करत असताना महाराज परत परत आपले विचार आम्हाला ऐकण्याची परमेश्वरानं संधी द्यावी अशी या निमित्तानं रामरायाकडे प्रार्थना करतो. आणि पुढील कार्यक्रमासाठी या ठिकाणी महाराजांचा सन्मान करण्यासाठी श्रीरामनवमी उत्सव मंडळ आजीव सभासद क्रमांक 1 यांच्या वतीनं सन्माननीय श्री देवीदास भीमाजी पोखरकर आपल्याला विनंती राहील, आपण महाराजांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आणि तदनंतर महाराजांचा सत्कार करण्यासाठी श्रीरामनवमी उत्सव मंडळ आजीव सभासद चे प्रतिनिधी म्हणून सुभाष शेठ मोरे यांना विनंती राहील, आपण या ठिकाणी महाराजांचा सत्कार करायचा आहे. मी प्रथमतः या ठिकाणी जे 2 दिवस आपण सूचना मांडतोय त्या सूचनेप्रमाणे क्रमांक 1 जाधव थोरात नायकोडे गायकवाड पेंदे मोठे ताज या जथ्याच्या वतीनं सन्माननीय श्री जयसिंग दत्तू गायकवाड यांनी या ठिकाणी यायचे. मोरे जथा क्रमांक 2 यांच्या वतीनं सन्माननीय श्री धोंडीभाऊ नामदेव मोरे यांनी या ठिकाणी यायचे. त्याचप्रमाणे जथा क्रमांक 3 संपत किरो मोरे, नामदेव शांताराम किसन रामचंद्र मोरे, जयप्रकाश कृष्णाजी सीताराम रामभाऊ मारुती खाली बसून, खाली बसून मारुती काशीनाथ दत्तात्रय दगडू मोरे, लक्ष्मण भागोजी मोरे आणि जथा यांच्या वतीनं सन्माननीय श्री सुरेंद्र दगडू मोरे यांनी या ठिकाणी यायचे.
जथा क्रमांक 4 दत्तात्रय तुकाराम ढोमसे, भारत किसन ढोमसे, महादेव दगडू ढोमसे, चंद्रकांत पोपट ढोमसे, मधुकर नामदेव ढोमसे, ज्ञानदेव रामजी मोरे, शंकर बाबशे ढोमसे, संदीप खंडू ढोमसे, श्रीमती भीमाबाई रविदास ढोमसे, प्रवीण अरुण ढोमसे, श्रीमती विजया अरुण ढोमसे, शिवाजी नामदेव ढोमसे, प्रताप भगवान ढोमसे या सर्वांच्या वतीनं विजय महादेव ढोमसे यांनी या ठिकाणी यायचे. ज्या मंडळींचा नामोल्लेख झाला त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचे. मोरे पाटील जथा यांच्या वतीनं मी दत्तात्रय बाबुराव मोरे गुरुजी यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचे. त्यानंतर जथा क्रमांक 4 चिंतामण सीताराम मोरे, दामू अप्पाजी मोरे, कोंडाजी गंगाराम मोरे, प्रभाकर विष्णू मोरे, गणपत ईश्वरी मोरे, दशरथ मारुती मोरे, दत्तात्रय शिवराम मोरे, गणपत दगडू मोरे, शिवाजी किसन मोरे, दत्तात्रय गजानन मोरे व जथा यांच्या वतीनं भरत गजानन मोरे यांनी या ठिकाणी यायचे. त्याचप्रमाणे सोमोशी मांडे जथा यांच्या वतीनं श्री मार्तंड मांडे आपण या ठिकाणी यायचे. या मंडळींचे जे सन्मान आपण यापुढे करणार आहोत त्यामध्ये प्रत्येकी आज आपण प्रत्येक व्यक्तीनं 5 या सत्कार या ठिकाणी करायचे. त्यामध्ये मी प्रथमतः या ठिकाणी नामोल्लेख करतो. आज सकाळचा जो अल्पोपहार होता तो श्रीमती कमलबाई बबन ढोमसे यांचा सन्मान आजचे उत्सव मूर्ती ज्यांचे विचार आपण सर्वांनी श्रवण केले ते हरिभक्त परायण एकनाथ महाराज गोळेसर यांना या ठिकाणी विनंती राहील. आजचे जे अन्नदाते होते अल्पोपहाराचे त्यांचा आपण सन्मान करावा. तदनंतर श्रीफळ सौजन्य ज्यांनी या निमित्तानं दिलं, चला जयसिंग दत्तू गायकवाड आपण या ठिकाणी उभं राहायचंय आणि श्रीफळ देऊन या मंडळीचा सन्मान करायचा आहे. त्यामध्ये श्री चंद्रकांत वामन मोरे, त्याचप्रमाणे बाळू शंकर मोरे मोठा या दोघांनी या ठिकाणी यायचे, आपला सन्मान स्वीकारायचा. चला या ठिकाणी ज्यांचा नामोल्लेख होतोय कृपया त्यांनी ताबडतोब या ठिकाणी यायचे. चला बरं. तदनंतर पारायणाचा खर्च ज्यांनी केला ते आपल्या गावचे पोलीस पाटील श्री विक्रम यशवंत मोरे यांचाही सन्मान या निमित्तानं होतोय. त्याचप्रमाणे पारायणाचे नेतृत्व ज्यांनी केलं ते सन्माननीय जाधव सर आपला देखील सन्मान या ठिकाणी होतोय. आपण या निमित्तानं विश्वास उपस्थित राहायचंय. त्याचप्रमाणे या पूर्ण अखंड हरिनाम सप्ताहाचा सत्कार सौजन्य ज्यांनी दाखवलं ते श्री विश्वास रामभाऊ ढोमसे आपला देखील सन्मान या निमित्तानं होतोय. कृपया आपण या ठिकाणी यायचंय, आपला सन्मान स्वीकारायचा. चला पटपट.
खाते हैं.
तदनंतर.
ही साऊंड सिस्टीम आणि हे
रॅबिट पण खातो ना आपण पण.
लाईट डेकोरेशन आणि मंडपचं काम ज्यांनी केलं ते चेतन मंडपचे सन्माननीय प्रोपर्टर कैलास शिंदे, आपण देखील या निमित्ताने या ठिकाणी यायचे, आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
त्याच्या आतमध्ये नाही हे खायचं असतं. शेंगदाणे येते.
ज्यांनी पूर्ण सप्ताह कालामध्ये केटरिंगचं काम केलं ते सन्माननीय राजेश शिंदे, आपण देखील या निमित्ताने या ठिकाणी यायचे, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. पटपट. तदनंतर मंदिरामध्ये फुलांचं जे डेकोरेशन जे नेहमीच आपल्याला सौजन्य ज्यांचं सहकार्य लाभते सन्माननीय संतोष विठ्ठल मोरे, आपण देखील या निमित्ताने या ठिकाणी यायचे, आपला सन्मान या निमित्तानं होतोय, सन्मानाचा स्वीकार करायचा. चला पटकन या. तदनंतर जथा क्रमांक 2 धोंडीभाऊ नामदेव मोरे, आपण या ठिकाणी यायचे, उर्वरित सत्कार तुम्ही बसून घ्या. चला, या आपल्या सर्वांना माहिती की ज्या दिवशी सप्ताह आपला सुरू झाला त्याच दिवशी पहाटे आपल्या गावामध्ये एक दुर्घटना घडली. आपल्याच गावातील बकरावाल्यांचं एक लहान बाळ, 1.5 वर्षाची मुलगी, उभं राहा, 1.5 वर्षाची मुलगी वाघाने धरली आणि खूप मोठा असा शोककळा आणि खूप मोठा धक्का आपल्या सर्वांना त्या निमित्तानं बसला. आपण उर्वरित प्रयत्न करून तो वाघ देखील पकडला, अजूनही प्रयत्न चालू आहे. परंतु त्या दरम्यान रात्रीच्या काळामध्ये ज्या वेळेला महिलांना, लहान मुलांना किंवा वडीलधाऱ्या लहान मुलांना या ठिकाणी यायचं तर पहिल्या 2 दिवसामध्ये आपण पाहिलं की उपस्थितीवर बऱ्याचपैकी परिणाम झाला होता. मग या ठिकाणी काही मंडळींनी सौजन्य दाखवलं आणि विनामूल्य माणसं आणायची आणि परत नेऊन सोडण्याची जबाबदारी या मंडळींनी स्वीकारली. त्यांचा या ठिकाणी फुलाची पाकळी देऊन का होईना मान सन्मान होणं गरजेचं आहे. मी त्यांचा नामोल्लेख करतो, कृपया त्यांनी या ठिकाणी यायचे, आपला सन्मान घेऊन जायचा आहे. सन्माननीय श्री प्रवीण भीमा जाधव, सन्माननीय श्री अविनाश सुधाकर मोरे, सन्माननीय श्री धर्मेश मारुती मोरे, धोंडीभाऊ, सुशांत जयराम ढोमसे, प्रणीत नारायण ढोमसे. चला पटपट आपण या ठिकाणी यायचे, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख झाला कृपया त्यांनी या ठिकाणी यायचे. चला प्रवीण, धर्मेश, या पटकन या, पटकन या, वेळ नका लावू. खंडू, अविनाशला पाठव. परत एकदा उल्लेख करतो, प्रवीण भीमा जाधव, अविनाश सुधाकर मोरे, धर्मेश मारुती मोरे, सुशांत जयराम ढोमसे आणि प्रणीत नारायण ढोमसे, या पटपट. त्याचप्रमाणे या ठिकाणी आचार्यासाठी नाश्ता वगैरे थोडस ज्यांचं योगदान मिळालं ते योगेश हरिश्चंद्र नायकोडी यांचा देखील सन्मान या निमित्तानं.